अण्णा, आमची काय चूक झाली गरीबाची? आम्ही कष्टाला कमी पडतोय का? हा, कुठं कुठल्या बांधाला गेलं तर कष्ट करावंच लागतंय, पोटासाठी करावं लागतंय का?
करावंच लागतंय की.
मलाही सांगा, मग काय कमी पडलं?
पण काय झालं, काय झालं काय तुमचं?
अहो आम्ही ह्या बांधाची त्या बांधाला गेलो, लोकांना देखावतंय का? लोकांच्या पोटात दुखतंय. हा,
अगं सगुणा, तू गप, तू गप.
तुमच्यामुळं जीवनाची धावपळ झाली, लेकरं बाळ घेऊन इकडं पळ तिकडं पळ करायला लागलं. बाद झाला ना तुमचा दिदार आता. हा, तुमच्यामुळं आमच्या जीवनाचे झाले ना बेकारी, इथनं पळ तिथं पळ झालं ना.
अगं आई, तू कशाला बाबांना बोलतेस? बाबा किती कष्ट करतात. हो बाबा, कशाला आई संग भांडणं करता?
हे बघा दादासाहेब, तो विषयच आता हे करू नका तुम्ही, तुम्ही ठेवून द्या आणि परत मला असं ह्या संदर्भात काही फोन बिन करत जाऊ नका. अहो दादासाहेब, अहो तेच तेच नका बोलू. हां नाही, तुम्ही मला ते शहाणपणाच नका शिकू. तुम्हाला काय माझ्याबद्दल काय कंप्लेंट करायची आहे का? जावा जावा करा जावा, मी नाही कोणाच्या बापाला भीत. हे अहो गेले सगळे पोलीस आणि हे न ते तेल लावत, मला काय करायचं आहे? नाही नाही, हे बघा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही उगीच काहीतरी आरोप करू नका माझ्यावर. आणि ठेवा आता फोन, ते उगीच काय आहे शब्दाला शब्द वाढत जातो, त्याच्यापेक्षा आहे ना ते सगळं काय सगळं राहू दे आणि तुमचं तुम्ही हे करा. हां ठेवून द्या. हो ठीक आहे, बघू काय होईल ते होईल. हां हां ठीक आहे, कुठे येऊ फक्त सांगा तुम्ही. अहो तुम्ही फक्त बोला हो. ठीक आहे, तुम्ही थांबा तिथंच, मी येतो, आलोच. हां ठीक आहे.
हा ए स्वाम्या, हे बघ नारायणराव.
बोला बोला दादा, कोण आहे? नारायणराव बोला की, काय म्हणतोय?
अरे माझी पावर कुठपर्यंत आहे?
अहो सगळीकडे तुमचीच आहे.
माझी वावर आहे, माझा पावर आहे.
अहो सगळे तुमचंच आहे.
आणि हा नारायण माझी इज्जत घालवतोय.
तुमची.
हा
ओ साहेब, एक विचारू का?
अरे विचार की.
अहो रागवणार नाहीत ना?
अरे काय रागवत, तो माझा गडी आहे राव.
बरं ही वर गेले खाली कसं वाढायचं?
ए ए अरे अरे काय करतो तू?
खाली.
अ?
अहो दादासाहेब, ही वर गेले जरा खाली वडतो खाली.
अरे बाबा काय खाली नाही काय वर नाही, बरोबर आहे सगळं माझं.
अहो वर गेलं म्हणून मला वाटलं जरा खाली वाढाव खाली.
अरे बस की रे बाबा.
आयला ह्या दादासाहेबच्या मला मला मोबाईल मला फोनवर असं धमकी.
नारायणराव आला, नारायणराव,
हा आला ह्या
नको घाबरू रे पिल्ला.
नारायणराव आला.
अरे का
दादासाहेबच्या आता बघतोच की नाही. हा का हो दादासाहेब, हा काय बोलत होते एवढं फोनवर? हा तुम्ही काय अं, गावाचे बाप झालेत का? हा बोलायचं तर मला कशाला, त्या आप्पाला बोला ना. हो नारा काय म्हणताय? उडत्या पक्षाचे पंख मोजणारा नारायण राव म्हणतात मला.
अरे नाऱ्या, त्या उडत्या पक्षाला मी गोळी मारतो बघ इथून टुसकून करून.
ठुसक्याव ठुसक्याव ठुसक्याव.
हा.
गोळ्या घालता?
हम्म.
हम्म मी कुठून कशी गोळी घालेन ना तुम्हाला कळणार पण नाही.
दादासाहेब मरा, मी निघतो आता, निघतो.
ए, त्या गोळीचा मी चोळामोळा करतो आणि असं तळ्यात फेकतो गोळ्या अशा धपाक धपाक आणि धपाक.
हा दादासाहेब.